नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपण आलोय बघा माळात आणि माळात यायचं कारण म्हणजे का नाही, आपल्याला जर रानभाज्या शोधायच्या असल्या ना का नाही, अशा पडीक माळातनीच का नाही, जी आपल्या शरीराला ज्या फायदे देतात का नाही, त्या भाज्या आपल्या अशा पडीक माळातनीच मिळतात. तर आपल्याला एक आज एक नाही बनवायची मस्त अशी भाजी का नाही, तिचं नाव आहे Saratyachi bhaji. तर हा का मी माळात आलेली आणि मस्त असा का नाही असं ठोंबळ असतं बघा सराट्याचं. हा बघा बघा तुम्ही. आता आपल्याला ही Saratyachi bhaji बनवायची आणि त्याचं आयुर्वेदिक महत्त्व काय आहे ते आपल्याला बी समजून घ्यायचं आहे. आणि ही भाजी कशी बनवायची एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत. आता ही बघा भाजी आपल्याला काढताना का नाही अशी खुडून घ्यायची, कशी घ्यायची तुम्हाला दाखवते मी. ह्याला असते तर काटं, हे बघा ह्याला काटं असतात. ही काटं टिचून जर तुम्ही भुकटी करून जर खाल्ली ना तर तुमची हाडं एकदम मजबूत मजबूत होत्यात आणि कमरेतल्या मणक्यांना जी गॅप पडलेला असतो का नाही मणक्यांमध्ये, हा गॅप भरून यायचं ही सराट्याचे काटं का नाही आपल्याला मदत करत असतात. तर आता ही लई शोधावी लागते या माळात. आता आत्ताशी इथे एक ठोंबाळ घावलेले, ही अशी तोडून घेते आणि जास्त आपली शोधून झाली का नाही तुम्हाला ह्याचं आयुर्वेदिक महत्त्व काय आहे ती सुद्धा मी अजून सांगते. बघा ही डिलिव्हरी झाली का नाही की बाळातनीला आपण जो डिंकवडा करत असतो का नाही, म्हणजे खारी खोबरं आणखीन साखर बिकर घालून त्याच्यामध्ये का नाही आपण काय टाकतो, ही असं मेडिकलमधने आणतो बघा, ही सराटा मिळत्यात, मेथी टाकतो का तर त्या बाळातनीच्या कमराला का नाही आपल्या तकवा यावावा, ताकद यावावी. तर ही अशी Saratyachi bhaji असते. ह्याला बघा असं गायला म्हशीला कशी शिंगा असतात बघा, त्या पद्धतीने ही असं टोकदार असं काटा असतात बघा. आणि ही Saratyachi bhaji का नाही ज्या वेळेस का नाही बायकांनी खाणं तर इतकं म्हणजे गरजेचं आहे का नाही, कारण बायका म्हणजे महिला आहेत का नाही ह्या बऱ्याच म्हणजे वेदनातून गेलेल्या असतात. त्यामुळं का नाही त्यांना जी कंबर हलली जाती, कंबरदुखीचा त्रास असतो आणि प्रत्येक महिन्याला तर बाईचं कंटिन्यू का नाही कमरेचा भरपूर असा त्रास होत असतो. म्हणून त्यांनी का नाही आठवड्यातनी एकदा तरी ही Saratyachi bhaji खायची. आपल्या मणक्यातला गॅप ह्यानी भरून येतो, आपल्या हाडांना ताकद ह्याची मिळते आणि भरपूर प्रमाणात ह्याचं का नाही आपल्याला कॅल्शियम मिळतं. तर आता ही काही एकाच जाग्यावर बघा मिळत भेटतच नाही आपल्याला. ही माळरान फिरू नये का नाही ही भाजी शोधावीच लागते, कारण की ही जास्त प्रमाणात उगवतच नाही भाजी. आणि हल्ली करून माणसं आता काय करतात, औषध मारण्याचं प्रमाण वाढवलं असल्यामुळं का नाही असल्या आयुर्वेदिक भाज्यांना एकदम अशा कमी झालेल्या आहेत. तर चला आता आपण ही शोधूया.
हा बघा, मस्त अशी आपल्याला Saratyachi bhaji गावली. एवढा मोठं असं रान आहे का नाही हिंडली तेव्हा एवढीशी भाजी मला कुठंतरी गावलेली आहे. आता कवळी, आता ही ना का नाही रानभाजी म्हणजे अशी फुलं येतात ह्या सराट्याच्या भाजीला आणि ह्याला ना काटं सुद्धा येतात. हा बघा, ही काटं बघा ना, डिंकावडा केला का नाही की त्याच्यात ही सराटं का नाही टिचून टाकलं का नाही कमरेला एकच नंबर असतं आणि कमरेला म्हणजे ताकद येते. कारण ही जास्त करून भाजी ना बायकांनीच खाल्ली पाहिजे, कारण की बायकांचीच जास्त कंबरदुखी, पाठदुखी आणि गुडघेदुखी, सांधेदुखी ही त्रास आहे ना जास्त बायकांना असतो या, म्हणून ही भाजी का नाही जास्त बायकांनी खायची, कारण ह्याच्यात भरपूर असं कॅल्शियम, विटामिन्स आणि भरपूर असं का नाही ह्याच्यात का नाही रक्तवाढीचं सुद्धा प्रमाण असतं. तर आता ही मस्त अशी भाजी थोडीच गावली, दिसताना दिसते अशी एवढी अशी, पण ती बनवून मात्र एवढीशीच होती. पण ह्याचं आयुर्वेदिक महत्त्व एवढं आहे का नाही, एवढीशी जरी भाजी खाल्ली का नाही तरी त्याचा आपल्या शरीराला फायदा आहे. तर चला मस्त अशी ही निवडून आपल्याला ह्याची भाजी बनवायची. आता भाजी घेऊन आलेलो आहे, आता आपण ही खुडून घ्यायचो. आता बघा, ही कवळी कवळी पानं आहेत ना, ही आपल्याला अशी खुडून घ्यायच्यात आणि ह्याला जी पिवळे फुलं येतात का नाही, ही सुद्धा आपल्याला पिवळी फुलं घ्यायच्यात. एकदम मस्त अशी कवळी लुसलुशीत येतं. हा बघा, कुठं बी ह्याला टाका नाही, काय नाही, कसली रोग नाही, रया नाही, ह्याला औषधाची सुद्धा गरज नसते. एक ह्या सराट्याचा काटा जमिनीवर पडला का नाही की मस्त अशी ही भाजी उगावते. पण आता काय झालंय, ही ना अशी बांधाला नाही तर माळा रानातनीच बघा उगावली जाते. तर आता ह्याची तुम्हाला मी सांगते, ही जी सराट्याचं काट आहेत ना, ही सुद्धा आपल्या शरीराला लय फायदेशीर आहेत. हा बघा, ही जी काट आहेत ना, ही काट मी वेगळं काढणार आहे. आता ह्या काटे कशाला वापरायचं, तर ही सराट्याचं काटं ज्यावेळेस महिलांची डिलिव्हरी होती आणि त्यांना ना कंबर दुखीचा त्रास असतो या, म्हणून एका नाही जी डिंकवडा केला जातो का नाही, त्या डिंकवड्यात आहेत का नाही ही सराटं घातलं जातात. त्याच्यामुळं काय होतं, बायकांची कंबरदुखी थांबते, गुडघेदुखी, सांधेदुखी थांबते आणि मणक्यामध्ये का नाही जो गॅप पडतो का नाही तो गॅप भरून येण्याचं पण ही काम करत असते या भाजी. आणि दुसरी गोष्ट का नाही, ह्या बाळाला सुद्धा ज्या वेळेस ही भाजी बाळाची आई खाती का नाही, तिच्या दुधातून ही बाळाला सगळं कॅल्शियम, पोटॅशियम आणि का नाही जी बाळाला जी एवढं घटक पाहिजेत का नाही ती ह्या भाजीतून त्या बाळाला जात असतात. तर का नाही आता आपण ही सगळी भाजी का नाही निवडून घ्यायची.
सगळी भाजी आपली निसून झाली, म्हणजे निवडून झालेली आहे. बघा शकता तुम्ही, एकदम कवळी अशी भाजी आपण निवडलेली आहे. त्याच्यासोबत आपण कवळं कवळं सराटं घेतलेले. ही सराटं आपल्याला चटणी भाजताना तेलात भाजू नये का नाही, आपल्याला ही भाजीत वापरायची. ही एक नंबर भाजी लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेवढं भाजीत नाही का नाही हाडांना कॅल्शियम भेटतं ना, त्याच्या दुप्पट ह्या सराट्यातून कॅल्शियम भेटत असतं. आता इकडं निवडून घेतलेली जी भाजी, जे जे आपण बघू शकता तुम्ही, ही जी निवडून घेतलेली भाजी, ह्याला जी ही निबार सराटं झालेत का नाही, ही तर सराटं एकदम आपल्या शरीराला फायदेशीर आहेत. आता ह्याचं काय करायचं, ही मी फेकून देणार नाही, तर ह्याचं सराटं आपल्याला तोडून घ्यायचं, वाळवायचं चांगलं आणि ह्याची ना पावडर करायची. खलबत्त्यात कुटा, नाहीतर तुमच्याकडं जर मिक्सर असेल तर मिक्सरमध्ये बारीक करा. आणि ही रोज सकाळी अनुशापोटी आहे का नाही, अनुशापोटी म्हणजे दुधातून एक एक चमचा जरी तुम्ही घेतला का नाही तरीसुद्धा आपल्या शरीराला फायदा असतो. हाडातलं भरपूर असं कॅल्शियम वाढलं जातं, रक्तवाढीचं काम करतं. त्याच्यामुळे ह्याने काय होतं, आपलं गुडघेदुखी, सांधिवात, मणकदुखी, ज्यांच्या मणक्यामध्ये गॅप असतो का नाही ते सुद्धा भरून काढण्याचं काम ही करत असते. म्हणून मी ही का नाही फेकून देणार नाही. ही आता वाळवायचं आणि ह्याचं सराटं चांगलं असं खलबत्त्यात कुटून ह्याची पावडर करायची. तर चला आता मंडळी, उशीर न करता तर आपल्याला काय करायचं, ही भाजी का नाही चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. आता ही भाजी आपल्याला चांगली धुवायची. माती चिकटलेली असते ना पावसाने, तरी 2-3 पाण्याने तरी ही भाजी आपल्याला धुवून घ्यावी लागणार आहे. म्हणजे ही पानाला जी चिकटलेली माती आहे ना, ती बरोबर खाली तळाला रेतीला राहते. बघा कसलं खराब पाणी निघलेलं आहे. आता परत अजून आपल्याला एका पाण्याने धुवायची.
आता ही धुवून झालेली मस्त अशी भाजी तरी आपण ह्याच्यात एका नाही आता तिसऱ्यांदा ह्याच्यात पाणी ओतून ठेवायचं. आता ही काय होईल नेमकी, ही चुकून जर मातीचा कण जर राहिला असेल तर ही तळाला जाऊन बसेल. आता आपल्याला चूल पेटवून घ्यायची आणि ही सराट सुद्धा आहेत ना, ही सराट आपल्याला थोडंसं पाण्यातनी धुवून काढायचं. भाजीत सराट आहे ना कवळं टिचून घालायचं आणि निबार सराट्याची पावडर बनवायची आहे आपल्याला. मस्त असं ही सराट बघा धुवून घेतलेले आहेत मी. काय होतंय भाजीच्या अंदाजाने आपल्याला सराट घ्यायचे. आता भाजी मस्त मी एवढी आणली खुडून, पण त्याची शिजून एवढीशीच होईल आणि जास्त सराट आपल्याला घालायचं नाही, त्या भाजीच्या अंदाजाने घालायचे. आता सगळ्यात अगोदर चूल पेटवून घेते. चूल चांगली पेटलेली. आता ह्याच्यावर आपण कढई तापाय ठेवायची. सराट्याची भाजी बनवायला एकदम सोपी आहे बघा आणि त्याला एकदम कमी साहित्य लागतं या. आता काय साहित्य लागते आणि तीही घरातच असतं प्रत्येकाच्या. एक 5-6 मिरच्या हिरव्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यासोबत घेतलाय लसूण आणि घरचा शेंगदाणे घेतलेले आहेत, तेल आणि चवीपुरतं मीठ घेतलेले. तर सगळ्यात अगोदर काय करायचंय आपल्याला ही शेंगदाणा भाजून घ्यायचे. आपल्याला चांगलं भाजून छान घ्यायचे ते. शेंगदाणा आपलं भाजून झालेलं आहे. तर आता ही पितळीत काढून घ्यायचं. आता आपल्याला मिरच्या भाजायच्या आणि लसूण सुद्धा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा.
आता ही भाजताना मात्र आपल्याला थोडीशी तेलाची धार टाकायची. चांगल्या तडतड असं हा लसूण आणि मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या. मस्त असा खरपूस लसूण आणि खरपूस मिरच्या भाजलेल्या आहेत. आता ही सुद्धा आपल्याला ह्याच ताटात काढून घ्यायचंय. आता ही सगळी जिन्नस भाजलेली इथं, त्याच्यामुळे परत काय भाजायची गरज आपल्याला नाही. आता राहिले आपलं ही सराट. सराट सुद्धा आपल्याला चांगलं असं भाजायचं. सराट भाजताना मात्र तेल नाही वतायचं, त्याला डाग पडस्तोवरच भाजून घ्यायचंय आपल्याला. सराट सुद्धा आपलं भाजलेलं आहे इथे. आता ही सराट आपण ह्या दिसत काढून घ्यायच्यात. आणि ही भाजी आपल्याला शिजत टाकायची. चांगली हलवून घ्यायची. कवळी भाजी असेल तर पाणी टाकायची गरज नसते आणि जर थोडीशी निबार पानं असतील ना तर मग मात्र पाण्याचा शितोडा द्यावा लागतो. आता सगळीकडून हलवून झालेली. आता आपल्याला ह्याच्यात थोडंसं टाकायचंय मीठ. मीठ आपण वाटण वाटताना सुद्धा घेणार आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं टाकायचं आणि सगळीकडून हलवायचं. आता ही भाजीचं अंगचं पाणी आणि ह्या मिठाचं पाणी असं करून ही भाजी आपली शिजली जाईल.
चांगला आता हिला पाणी सुटल. आता ही सराट जे आपण भाजून घेतलेलं आहेत का नाही, ही भाजल्यामुळं कडक होत्यात आणि लगेच कुटत्यात. ही सराटा अगोदर आपल्याला कुटून घ्यायचे, कारण आपण लसूण आणि मिरची ला तेल वापरलेलं असतं भाजताना, त्याच्यामुळे मग ही सराट बारीक होत नाही, ह्याला असते तर काट. बघा, हे मी कवळं सराट घेतलेलं आणि चांगलं भाजलं होतं, तरी सुद्धा ह्याची जर अशी चांगली सुट्टी जर पावडर होत असेल तर वाळल्यावर सराट्याची तर किती मस्त पावडर होईल. बघा, एकदम बारीक असं कुठलं गेलेलं ही. आता ह्याचा काटा सुद्धा राहिलेला नाही, इतका बारीक ही पेसलं आपण. आता ह्याच्यातच आता आपल्याला हे सगळं कुटून घ्यायचंय, मिरची, शेंगदाणा आणि लसूण. आता ह्याच्यात मात्र आपल्याला मीठ घालायचं, म्हणजे ही पटकन कुटलं जातं. भाजीला सुद्धा आपण मीठ टाकलेलं, मधून अधून आपल्याला भाजी हलवायला लागते. आता भाजीतलं पाणी आपल्या आटत आलेलं आहे आणि भाजी तर आपली अजून काही शिजलेली नाही, अजून दिसायची तशी दिसते. पण आपण काय करायचं, जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही पाणी ह्याच्यात ओतू शकता, नाहीतर आपण काय करायचं, ह्याच्यावरती अशी पितळी झाकण ठेवायची आणि पितळी झाकण ठेवली त्याच्यावरती आपल्याला पाणी ओतायचं. ह्याच्यात ह्या पितळीत पाणी असं घालायचं. आता ह्या पाणी घातल्याने काय होईल, आत जी वाफ सुटल का नाही त्या वाफेवरतीच ही भाजी शिजली जाईल, म्हणजे पाणी वतायची सुद्धा काय गरज नाही. आता नुसता चुलीला जाळ घालते आणि आपल्याला ही वाटण वाटून घेते. खलबत्त्यात असं वाटलं का नाही पटकन कुटलं जातं या. बघा, चटणी ही सगळी कुटून झालेली. आपल्याला लय बारीक कुटायचं नाही, शेंगदाणा पण आबाडधोबाड राहिलं पाहिजे आणि मिरची सुद्धा आबाडधोबाड राहिली पाहिजे. आता ही आपली कुटून झालेली चटणी. आता ही आपण ताटली ना खाली घ्यायची. मस्त अशी भाजीला बघा शिजत आलेली ही. बघू शकता तुम्ही, भाजी आपली चांगली अशी शिजलेली ही.
सगळं भाजीतलं पाणी आटत आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. भाजी सुद्धा चांगली अशी शिजलेली आहे. तर आहे ना आपण शेंगदाणा, मिरची, सराट आता ही ह्याच्यात घालायची. अशी ही भाजी हलवून घ्यायची, आता आपल्याला परतून घ्यायची. ही सगळी कुटलेली चटणी ह्याच्यात लागली पाहिजे. भाजीचा तर वास इतका छान येतोय ना, तर काय सांगू तुम्हाला. सगळीकडे आपल्याला ही केलेलं कुटलेली जी मिरची आहे का नाही ती सगळीकडे लागलेली. आता आपण थोडंसं वरणी का नाही तेल टाकायचं, म्हणजे भाजी आणखीनच चव देते. आणि चांगली अशी परतून घ्यायची. झाकण काढते आता. मस्त आपली भाजी तयार झालेली, एकदम सुटसुटीत. आता ही कुणी म्हणेल का सराट्याची भाजी, दिसताना कशी दिसती हरभऱ्याच्या भाजीसारखी, पण चव लय भारी असती. चला आता दाद्या जेवून घे. आबाळ आले, पावसाचा आबाळ झालेले.
तळी जेवायला आईनं बघा मस्तपैकी चमचमीत सराट्याची भाजी बनवली, तुम्हाला टेस्ट करून दाखवतो.
ही बघा अशी कशी डोंगर किंवा डोंगराच्या साईडनी किंवा शेताच्या बांधाच्या कडनी, आणि आता शक्यतो कसं होतंय माळ रानातनी पण घावती या भाजी, पण घावली का नाही की लय शोधावी लागती या. इतकं ह्या भाजीचं महत्त्व आहे का नाही, सगळ्यात जास्त महत्त्व आपल्या महिलांनाच आहे, कारण ती महिला का नाही हे बऱ्याच वेदनातनी जात असते, त्याच्यामुळं तिचं ना जसं वय वाढेल तसं तसं कंबरदुखीचा त्रास तिला जास्त होतो, सांध्यादुखीचा होतो, गुडघेदुखीचा होतो. म्हणून एका नाही ही भाजी ना जास्त करून महिलांनी खायची. आणि ह्या भाजीत आहे ना भरपूर असं कॅल्शियम आणि विटामिन्स असतं, जेणेकरून आणि ज्यांच्या कुणाच्या का नाही मणक्यात गॅप जर पडला असेल ना तर ह्या भाजी खाल्ल्याने का नाही त्या मणक्यातला गॅप का नाही भरून येण्याची ताकद त्याच्यात देत असती आणि एकदम हाडं अशी मजबूत होत असतात. जसे आपल्या शरीरातली जॉईंट हाडं असतात का नाही, कुणाला सांधिवात असेल का नाही त्याच्यावरती ही उपयुक्त अशी रानभाजी आहे. जर अशा रानभाज्या जर तुम्हाला खाऊशा वाटत असेल तर ती मात्र खेडेगावातच तुम्हाला भेटणार. म्हणून आवर्जून शहरातल्या लोकांना का नाही व्हायचं मिळत्यात, पण ती विकत घेतल्याशिवाय पर्याय नाही. आम्ही एक तासभर तरी इकडं तिकडं हिंडून का व्हायना पण ह्या रानभाज्या शोधून आणतोया आणि एकदम अशी चमचमीत बनवून का नाही खातोया. तर उचकी लागली का काय? पाणी प्या.
एकच नंबर झालं या. तू खाऊन बघ की.
हा ना, बरं.
थांब, मी चाटतो.
चारू नको मी. अगदी तिखटाने मिठाने एक नंबर भाजी झालेली ही. तर चला मंडळी, आपण ही रानमाळातून भाजी शोधून आणलेली का नाही, कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये नक्कीच कळवायला विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.